प्रश्न क्रमांक 1, भारतामध्ये पहिली महिला अधिकारी कोण होत्या? A Pratibha Patil, B Indira Gandhi, C Kiran Bedi, D Kalpana Chawla. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी किरण बेदी. कारण किरण बेदी या 1972 साली भारतातील पहिल्या महिला अधिकारी बनल्या. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र पोलिसांचा घोषवाक्य मोट्टो काय आहे? ए सत्यमेव जयते, बी सेवा सुरक्षा व बांधिलकी, सी जय जवान जय किसान, डी शिक्षण हेच शस्त्र. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सेवा सुरक्षा व बांधिलकी. कारण महाराष्ट्र पोलिसांचा ब्रीदवाक्य लोकसेवेचं आणि शिस्तीचं प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 3, भारतातील पहिला माहिती हक्क कायदा कोणत्या राज्यात लागू झाला? A Maharashtra, B Goa, C Rajasthan, D Tamil Nadu. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी राजस्थान. कारण माहिती हक्क कायदा सर्वप्रथम राजस्थानात लागू झाला, नंतर 2005 मध्ये देशभर. प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Rajasthan. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी राजस्थान. कारण राजस्थानचं क्षेत्रफळ 3,42,239 चौकिमी असून ते भारतात सर्वात मोठं आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए हत्ती, बी वाघ, सी सिंह, डी गेंडा. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी वाघ. कारण रॉयल बंगाल टायगर हा ताकद, शौर्य आणि साहसाचं प्रतीक मानला जातो. प्रश्न क्रमांक 6, भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणत्या दिवशी स्वीकृत झाला? ए 26 जानेवारी 1950, बी 22 जुलै 1947, सी 15 ऑगस्ट 1947, डी 2 ऑक्टोबर 1948. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 22 जुलै 1947. कारण 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रीय ध्वज संविधान सभेने मान्य केला. प्रश्न क्रमांक 7, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी पहिला जिंकलेला किल्ला कोणता? A Sinhagad, B Pratapgad, C Torna, D Rajgad. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी तोरणा. कारण 1646 मध्ये शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची सुरुवात केली. प्रश्न क्रमांक 8, भारतातील राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए कबूतर, बी मोर, सी बुलबुल, डी मैना. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मोर. कारण मोराचा नृत्य आणि शोभा भारताच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 9, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Jawaharlal Nehru.
तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कारण डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष आणि भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक 10. भारतामध्ये पोलीस दिन कधी साजरा केला जातो? ए 21 ऑक्टोबर, बी 15 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी 1 मे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ 21 ऑक्टोबर. कारण 1959 साली सीआरपीएफ जवानांचे बलिदान लक्षात ठेवून हा दिवस साजरा केला जातो. तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करून टाका. प्रश्न क्रमांक 11. भारतामध्ये राष्ट्रपतींची निवड कोण करतो? ए जनता थेट मतदान करून, बी पंतप्रधान, सी निवडणूक महाविद्यालय, डी सर्वोच्च न्यायालय. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी निवडणूक महाविद्यालय. कारण राष्ट्रपतींची निवड संसद सदस्य व राज्य विधानसभेचे सदस्य मिळून करतात. तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवले खाली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब केले मी तुम्हाला असे पोलीस भरतीची व्हिडिओ दाखवील. अशी व्हिडिओ पूर्णतः कोणाला कोणी शिकवत नसतं, तर तुम्हाला अशी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू तर पुढचे व्हिडिओमध्ये. धन्यवाद.